नमस्कार, Akshar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गाडीचा मेन ब्रेक फेल झाला तर गाडी कशा प्रकारे थांबवली जाते. तर सगळ्यात पहिलं आपण प्रार्थना करूया की अशी वेळ कधीच कोणावर येऊ नये, पण जर अशी वेळ जर आली तर न घाबरता गाडी तुम्ही 7 ते 8 सेकंदामध्ये हँडब्रेक आणि गिअर्सचा वापर करून तुम्ही गाडी आरामात थांबवू शकताय. तर हँडब्रेक बाबतीत बऱ्याच जणांचा गैरसमज हा असतो की गाडी जर हाय स्पीडला असेल, म्हणजे 70, 80, 90च्या स्पीडला जर असेल आणि तिथे जर हँडब्रेक जर खेचला तर गाडी ही पूर्णपणे गोल फिरली जाते. तर असं अजिबात होत नसतं. असं तेव्हा होतं जर तुम्ही हँडब्रेक एकदमच जर चुकीच्या पद्धतीने जर खेचला तर गाडी गोल फिरू शकते. मागे आपण हँडब्रेकवर एक व्हिडिओ बनवली होती ज्याच्यामध्ये आपण गाडी हाय स्पीडला नेऊन केवळ हँडब्रेकचाच वापर करून गाडी आपण स्मूथली थांबवली होती. म्हणजेच जर तुम्ही हँडब्रेकचा जर योग्य वापर जर करत असाल तर गाडी तिथे तुम्ही आरामातही थांबवू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकली बघूया, जर गाडी जर तुमची 70, 80, 90च्या स्पीडला जर असेल आणि खरोखरच जर मेन ब्रेक फेल झाला तर गिअर्सचा आणि हँडब्रेकचा वापर करून गाडी तुम्ही आरामात कशा प्रकारे थांबवू शकताय हे आपण प्रॅक्टिकली बघूया. तर चला सुरू करूया. तर बघा, ड्रायव्हिंग करत असताना प्रत्येक सेकंद हा खूप महत्त्वाचा असतो. कधीच कोणती गोष्ट तुम्ही लाईटली घेऊ नका. बरेच जण ड्रायव्हिंग करत असताना बाजूचा हा जो हँडब्रेकचा पॅसेज असतो इथे कधी बॅग, पिशवी वगैरे ठेवतात किंवा बाजूच्या सीटवर जर दोन माणसं बसत असतील तर ते पण पूर्णपणे चुकीचे आहे. त्याच्याने तुमचा हँडब्रेकचा पॅसेज हा पूर्णपणे ब्लॉक होऊन जातो. तर कधीच हा पॅसेज तुम्हाला ब्लॉक करून ठेवायचा नाही. हा पॅसेज ऑलवेज तुमचा फ्री असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हँडब्रेक ऑपरेट करणं एकदम इझी होऊन जाईल. आणि खरोखरच जर कधी जर तुमची गाडी जर 70, 80, 90च्या स्पीडला असेल आणि जर मेन ब्रेक जर फेल झाला तर गिअर आणि हँडब्रेकच्या मदतीने गाडी थांबवत असताना पण तुम्हाला मेन ब्रेक हा कंटिन्युअसली प्रेस करत राहायचा आहे, कारण की कधी जर मेन ब्रेक जर स्टक झालेला असला तर अचानकपणे तो लागूही शकतोय. त्यामुळे गाडी स्टॉप करत असताना तुम्हाला मेन ब्रेकला पण कंटिन्युअस प्रेस करत राहायचं आहे. आणि थांबवण्याच्या दोन सिच्युएशन असतात. पहिली सिच्युएशन म्हणजे तुमच्या समोरचा रस्ता खूप मोकळा असतो, तिथे तुमच्या हातामध्ये टाईम असतो की तुम्ही गाडी जाऊन स्मूथली पण थांबवू शकाल. आणि दुसरा प्रकार म्हणजे जर तुमच्या समोर जर गाड्या असतील तर तिथे तुम्हाला गाडी ही क्विकली थांबवावी लागते. तर पहिल्या सिच्युएशनमध्ये म्हणजे जर तुमच्या समोर जर खूप मोकळा पॅसेज असेल, तुमचा जर मेन ब्रेक फेल झाला तर त्या सिच्युएशनमध्ये जर तुमची गाडी 70, 80, 90च्या स्पीडला जर असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला 25% हँडब्रेक लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जर तुमची गाडी जर चौथ्या गिअरमध्ये असेल तर तुम्हाला क्लचचा वापर करून गाडी पटकन थर्ड गिअरमध्ये करायचं आहे. आणि थर्ड गिअरमध्ये थोडं जर स्पीड तुम्हाला कमी वाटलं की लगेच 50% हँडब्रेक लावून तुम्हाला पटकन सेकंड गिअरमध्ये करायचे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गाडी हँडब्रेक 100% लावून तुम्हाला गाडी स्मूथली थांबवायची आहे, कारण की तुमच्यावर पॅसेज अवेलेबल आहे. आणि दुसरा प्रकार म्हणजे तुमच्यासमोर जर पूर्ण मोकळा रोड नसेल, तुमची गाडी 70, 80च्या स्पीडला जर असेल, चौथ्या गिअरला जर गाडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले 50% तुम्हाला हँडब्रेक लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जर पण चौथा गिअर असेल पटकन तुम्हाला थर्ड गिअरमध्ये करून घ्यायचा आहे, ज्याच्याने तुमचा स्पीड थोडाफार कमी होईल. आणि लगेच तुम्हाला आहे त्या स्पीडमध्ये लगेच सेकंड गिअर करायचं आहे, म्हणजे तुमचा स्पीड अजून कमी झाल्यासारखं वाटेल. आणि लगेच तुम्हाला गाडीचा हँडब्रेक पूर्णपणे 100% तुम्हाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमची गाडी 7 ते 8 सेकंदामध्ये थांबली जाईल. तर आपण जी ही दुसरी सिच्युएशन बघितली, हे आपण आता प्रॅक्टिकली करून बघणार आहोत. गाडी आपण 70-80च्या स्पीडला घेऊन जाऊया आणि हँडब्रेक आणि गिअरच्या मदतीने गाडी आपण स्टॉप करूया. तर बघा, आपण आता आपल्या गाडीचं इंजिन चालू केलेलं आहे. सगळ्यात पहिला फर्स्ट गिअर करूया. हँडब्रेक रिलीज आहे आपला आणि फर्स्ट गिअरला गाडी रन करून आपण इमर्जन्सीमध्ये गाडी स्टॉप करूया. तर बघा, फर्स्ट गिअर केला, सेकंड गिअरला गाडी आता आणि सेकंड गिअर करून आपण आता थर्ड गिअरला गाडी आणलेली आहे आणि थर्ड गिअरला आपला थोडा हाय स्पीड होऊन आपण आता फोर गिअर पण केलेला आहे. आणि इमर्जन्सीमध्ये जर तुम्हाला जर गाडी थांबवायची असेल केवळ हँड ब्रेकने, तर बघा स्पीड पण आपला 70-80 पर्यंत गेला आहे. सगळ्यात पहिला आपण 50% हँडब्रेक लावला, क्लच दाबून थर्ड गिअर केला, क्लच सोडला आणि त्याच्यानंतर परत सेकंड गिअर केला, स्पीड कमी करून पूर्णपणे हँडब्रेक लावून गाडी आपण थांबवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर इमर्जन्सी असेल तर आपण जे प्रॅक्टिकली बघितलं की तुम्हाला गिअर चेंज करताना क्लच दाबायचं पण आहे, क्लच सोडायचं पण आहे. थर्ड गिअरवरून तुम्हाला सेकंड गिअरवर यायचं आहे, क्लच परत तुम्हाला सोडायचं आहे आणि 100% तुम्हाला हँडब्रेक लावून घ्यायचं आहे. म्हणजे गाडी तुमची 7 ते 8 सेकंदामध्ये थांबून जाईल. आणि हे करत असताना तुम्हाला कंटिन्युअसली तुमचा जो मेन ब्रेक असेल तो पण तुम्हाला प्रेस करत राहायचा आहे, कारण की कदाचित त्या ब्रेकने पण तुमची गाडी थांबू शकते जर थोडासा जर काय प्रॉब्लेम असेल तर. आणि गाडी पूर्णपणे थांबल्यानंतर तुम्हाला न्यूट्रल करायचं आहे आणि न्यूट्रल केल्यानंतर तुम्हाला क्लच सोडून इंजिन बंद करून घ्यायचं आहे.